पुण्याच्या कात्रज कोंढवा रोडवर असलेली कांचन प्लाझा बिल्डिंग. आता हा भाग गर्दीचा आणि वर्दळीचा झालाय, पण एकोणीसशे नव्याण्णवमध्ये इथे माणसांची फार गर्दी नव्हती. जसं पुणे शांत होतं तसाच हा भाग सुद्धा. पण जून महिन्यात त्या कांचन प्लाझा बिल्डिंगला धक्का बसला, कारण बिल्डिंगमध्ये पोलीस आले, एका माणसाला अटक केली आणि निघून गेले. आपल्याच जवळपास राहणाऱ्या माणसाला अटक होणं हा धक्का सौम्य वाटावा असा पुढचा धक्का इथल्या लोकांना काही दिवसातच बसला, कारण अटक झालेला माणूस गुप्तहेर होता, Pakistanचा गुप्तहेर. भारताबद्दलची महत्त्वाची माहिती पाकिस्तानला पोहोचवणारा गुप्तहेर. आता सध्या भारत पाकिस्तान या दोन देशांमध्ये असलेल्या तणावाची सगळीकडे चर्चा सुरू आहे. दोन देशांमध्ये युद्ध होणार का, सीमेवर नक्की काय घडतंय याबद्दलच्या बातम्या सातत्याने येत आहेत. अशातच पंजाबमधून तीन मेला पलकशेर मसीह आणि सूरज मसीह या दोघांना भारताबद्दलची महत्त्वाची माहिती पाकिस्तानला दिल्याबद्दल अटक करण्यात आली. हे दोघं पाकिस्तानसाठी हेरगिरी करत होते, पण पाकिस्तानचा असाच एक हेर भारतात होता, महाराष्ट्रात होता. त्याचं नाव Sayeed Ahmed Mohammed Desai. हा Sayeed Desai होता कोण, भारतात आला कसा, राहिला कसा आणि सापडला कसा, हेच सांगणारी ही स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. पुणे पोलिसांना चौदा जून एकोणीसशे नव्याण्णवला एक टीप मिळाली की पुण्यातला एक माणूस मिलिटरीची सेन्सिटिव्ह माहिती लीक करतोय. त्याच टीपमुळे पोलिसांनी त्याला कांचन प्लाझामधून उचललं. पुणे पोलिसांनी त्याची चौकशी सुरू केली. त्यांना सुरुवातीला वाटलं हा भारतीय नागरिक आहे, पण त्याच्याजवळ सापडलेल्या कागदपत्रातून कळलं की देसाई मूळचा कराचीचा रहिवासी आहे. तो I S आयचा एजंट म्हणून काम करत होता. त्याच्याकडून कॉन्फिडेन्शियल असं लिहिलेल्या डॉक्युमेंट्स आणि इंडियन मिलिटरीच्या ट्रेनिंगबद्दलच्या डॉक्युमेंट्स पोलिसांनी जप्त केल्या. तपासात हे सुद्धा समोर आलं की देसाई पाकिस्तानच्या लष्करी गुप्तचर खात्याच्या युसुफ आणि खुर्रम नावाच्या अधिकाऱ्यांच्या ऑर्डर्सवरून काम करत होता. हे दोघं I S आयच्या हेडक्वार्टर्समध्ये काम करायचे. देसाई त्यांना ठरलेल्या वेळेनुसार कॉल करायचा. त्यांच्याकडून देसाईला पैसे आणि पुढचं टार्गेट याबद्दलची माहिती मिळायची. पण हा देसाई होता कोण, तो पुण्यात आला कसा आणि महत्त्वाचं म्हणजे इथं सेटल झाला कसा? तर Sayeed Ahmed Mohammed देसाईचे आई वडील मूळचे कोल्हापूरचे, पण फाळणीनंतर ते पाकिस्तानला गेले. देसाईचा जन्म आठ फेब्रुवारी एकोणीसशे साठला कराचीमध्ये झाला होता. पुढे तो कराचीमधल्या एका हॉस्पिटलच्या कॅन्टीनमध्ये कामाला लागला. पण हे काम सुरू असताना तो कपडे आणि ड्रायफ्रूट विकायला भारतात यायचा. त्यामुळे भारतात त्याच्या बऱ्याच लोकांशी ओळखी झाल्या होत्या. मुंबई, आग्रा, पुण्यात त्याचं कामानिमित्त येणं जाणं सुरू असायचं. अशात कोल्हापूरच्या एका फॅमिलीसोबत त्याचे चांगले संबंध निर्माण झाले. यातच होती बीबी झोहरा. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये बीबी झोहरा आणि सय्यद देसाईचं लग्न झालं.
लग्नानंतर हे दोघं पाकिस्तानला गेले. मग ऑगस्ट एकोणीसशे शहाण्णवमध्ये पंचेचाळीस दिवसांच्या विजावर हे दोघं पुण्यात आणि आंध्र प्रदेशच्या नंद्यालमध्ये फिरायला पाकिस्तानमधून आले. दरम्यान त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी झाली होती. आठ ऑक्टोबर एकोणीसशे शहाण्णवला दोघं पुणे पोलिसांच्या फॉरेनर्स ब्रँच समोर हजर झाले आणि आणखी तीन दिवसांचा विजा मिळवला. पण बारा ऑक्टोबरला जेव्हा देश सोडण्याची वेळ आली तेव्हा दोघांनी देश सोडला नाही. ते पुणे आणि कोल्हापुरातल्या आपल्या नातेवाईकांकडे राहायला लागले. Sayeed Ahmed Mohammed Desai त्याआधी बऱ्याच वेळा भारतात येऊन गेला होता, पण बिझनेससाठी. यावेळी त्याचा प्लॅन होता गुप्तहेरीचा. देसाईच्या पुणे, मुंबई आणि आग्र्याला प्रचंड ओळखी होत्या, पण त्यानं सेटल होण्यासाठी पुणे निवडलं, कारण पुण्यात भारतीय लष्कराच्या मोठमोठ्या रिसर्च संस्था आणि दारुगोळा बनवण्याच्या फॅक्टरीज आहेत. पण इथे सेटल व्हायचं तर पाकिस्तानी पासपोर्टचा त्याला काहीही फायदा नव्हता. त्यासाठी त्याला भारतीय पासपोर्ट लागणार होता. इथं मदतीला आला त्याचा झियाउद्दीन शेख नावाचा कॉन्टॅक्ट. या झियाउद्दीननं देसाईला कागदपत्र काढून दिली, फॉर्म भरून दिले आणि देसाईचा बनावट पासपोर्ट निघाला. नाव होतं साहिबजादा बडे सहजीब शेख. आता पुण्यात स्थानिक नागरिकासारखं राहायचं तर सगळ्याच गोष्टी कव्हर करणं गरजेचं होतं. तेव्हा देसाईनं मुलांना शाळेत घालायचं ठरवलं. त्यासाठी आग्र्याच्या एका शाळेतून मुलाचा शाळा सोडल्याचा खोटा दाखला मिळवला. मुलाला पुण्यातल्या एका इंग्लिश मिडियमच्या शाळेत घातलं. मुलीचं कोल्हापूरच्या नगरपालिकेतून बर्थ सर्टिफिकेट काढलं. झियाउद्दीनच्या मदतीनं पुण्यात भाड्यानं घर घेतलं. देसाईनं खोट्या नावाखाली सगळं कुटुंब भारतात सेटल केलं आणि निवांतमध्ये हेरगिरीचं काम सुरू केलं. देसाईनं पुण्याच्या मिलिटरी कॅन्टीनमध्ये काम करणाऱ्या डेव्हिड मॅन्युअल सोबत ओळख वाढवली. हा मॅन्युअल देसाईला आर्मीशी रिलेटेड नॉन क्लासिफाईड माहिती पुरवायचा. पुढं त्याच्यावर ऑफिशियल सिक्रेट ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल झाला. देसाईला जेव्हा पकडण्यात आलं तेव्हा त्याच्याकडून मिलिटरीच्या खडकीमधल्या ऑर्डिनन्स फॅक्टरीतले सात फाडलेले अम्युनेशन वाउचर सापडले होते. यावरूनच देसाईचं नेटवर्क किती खोलवर पसरलं होतं याचा अंदाज येतो. देसाईला भारतीय लष्कराची माहिती पाकिस्तानात पोहोचवण्यासाठी I S आयचं फंडिंग मिळायचं, पण महाराष्ट्रातलं नेटवर्क सांभाळायला देसाई एकटा नव्हता. त्याचे दोन साथीदार सुद्धा होते. पहिला डोंगरीचा अब्दुल समाद वाली मोहम्मद हिंगोरा. हिंगोरा एक कम्युनिकेशन सेंटर चालवायचा, जिथून fax, S T D calls, international calling करता यायचं. हिंगोरा एक कुरिअर हँडलर होता. तो देसाईकडून माहिती घ्यायचा आणि ती I S I पर्यंत पोहोचवायचा. हिंगोराच्या कम्युनिकेशन सेंटरवरून एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णवमध्ये पाकिस्तानला वीसपेक्षा जास्त फॅक्स गेले होते. यामध्ये आर्मीच्या मुवमेंट्स, ट्रेनिंगचे प्लॅन, युनिट लोकेशन्स अशी माहिती होती. हिंगोराला आणखी एक माणूस कनेक्टेड होता, तलहा. हा गडी फायनान्स आणि कॉन्टॅक्ट सांभाळायचा. तो कराचीमधल्या सलीम नावाच्या एका माणसाला कनेक्टेड होता. या सगळ्या नेटवर्कच्या जोरावर देसाई एकोणीसशे सत्त्याण्णव आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये दोनदा बनावट पासपोर्टच्या जोरावर पाकिस्तानला जाऊन आला होता. जवळपास तीन वर्ष सगळं काही नीट सुरू होतं, पण एकोणीसशे नव्याण्णवमध्ये काही गोष्टी घडल्या आणि देसाई पोलिसांच्या जाळ्यात सापडला. मुंबई सी I डीला खबऱ्यांकडून कळलं की डोंगरीचा हिंगोरा नावाचा माणूस पाकिस्तानला भारतीय सैन्याची गुप्त माहिती पाठवतोय. पोलिसांनी हिंगोराला उचललं, त्याच्याकडून त्यांना तल्हाबद्दल कळलं. मग पोलिसांनी तल्हाच्या घरी छापा टाकला, तेव्हा त्यांना आर्थिक गैरव्यवहाराची कागदपत्र मिळाली. पोलिसांनी सगळे कॉन्टॅक्ट खोदून काढले, तेव्हा मोहम्मद शाहनवाज, मोहम्मद फैज अमानी, इम्तियाज रजाक दलाल आणि अफजल दाऊद दरवेश हे सगळेजण मुंबईतल्या एका हॉटेलमध्ये देसाई नावाच्या माणसाला भेटतात हे पोलिसांच्या लक्षात आलं. त्यावरून पोलिसांनी देसाईची टीप मिळवली आणि त्याला पुण्यातून अटक केली. देसाईच्या अटकेनंतर पोलिसांनी त्याची पत्नी झोहरा हिला कोल्हापुरातून अटक केली. ती विजाची मुदत संपल्यानंतरही भारतात थांबली होती. तिच्या घरात छापा टाकल्यावर भारतीय लष्कराच्या ह्युमन रिसोर्स डिपार्टमेंटची कागदपत्र मिळाली. त्यावरून देसाई हा I S आयचा एजंट असल्याचा भक्कम पुरावा मिळाला. देसाईची चौकशी सुरू झाली, त्याच्याविरुद्ध खटला सुद्धा भरला गेला आणि त्यानंतर उघड झालं की देसाईनं पुण्याच्या पब्लिक फोनवरून पाकिस्तानमध्ये अनेक वेळा फोन केले होते. या चौकशीत त्याच्याबद्दलचे बरेच खुलासे समोर आले. ऑक्टोबर दोन हजार सात मध्ये देसाईनं पुण्यातल्या न्यायालयात दोषी असल्याची कबुली दिली आणि त्याला सात वर्षांच्या कठोर कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली. तोपर्यंत त्यानं आठ वर्षांपेक्षा जास्त काळ जेलमध्ये घालवला होता. पण जेलमध्ये असतानाही देसाई शांत बसला नव्हता. जेलमध्ये असताना त्याची ओळख झाली शैलेश जाधव सोबत. लष्करात काम करणारा जाधव पैशांच्या अफरातफरीच्या गुन्ह्यात जेलमध्ये होता. देसाईनं त्याच्याशी मैत्री वाढवून त्याच्यामार्फत लष्कराची गुप्त माहिती मिळवण्याचा प्लॅन आखला. जाधवकडे लष्कराशी संबंधित काही महत्त्वाची कागदपत्र होती, ती देसाईला हवी होती. त्या बदल्यात त्यानं जाधवला मोठी ऑफर दिल्याचं तपासातून समोर आलं. देसाईच्या आधी जाधव जेलमधून सुटला. मग दोन हजार आठमध्ये देसाई येरवडा जेलमधून सुटला, पण त्याला पाकिस्तानला डिपोर्ट करायची प्रोसेस सुरू होती. त्यामुळे देसाईला पुण्याच्या सहकारनगर पोलीस स्टेशनमध्ये ठेवलं होतं. मात्र तेवीस जानेवारी दोन हजार आठला देसाई तिथून फरार झाला. यासाठी त्यानं रात्रीची वेळ हेरली आणि बाथरूम किंवा गॅलरीमधून उडी मारून फरार झाला. पुण्याच्या एका पोलीस स्टेशनमधून I S आयचा एजंट फरार होणं ही साधी गोष्ट नव्हती. त्यामुळं या गोष्टीची प्रचंड चर्चा झाली. तिकडं देसाईनं सातारा गाठलं आणि तो शैलेश जाधवच्या घरी गेला. तिथून तो कोलकात्याला गेला, पण क्राईम ब्रांचच्या टीमनं त्याला सोळा फेब्रुवारीला अटक केली. मग देसाई आणि जाधव विरुद्ध पुण्याच्या बंड गार्डन पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. जाधव आपल्याकडची मिलिटरीची कागदपत्र देसाईला देणार होता आणि देसाई पश्चिम बंगालमधून भारताबाहेर पळून जाणार होता असा त्याच्यावर आरोप करण्यात आला. पण एप्रिलमध्ये पुण्याच्या न्यायालयाने पुराव्याअभावी दोघांनाही या प्रकरणातून निर्दोष सोडलं. त्यानंतर देसाईला कोलकात्यात नेण्यात आलं, जिथे त्याच्यावर परदेशी नागरिक कायद्यानुसार आणखी एक खटला सुरू होता. शेवटी दोन हजार अकरामध्ये देसाईला पाकिस्तानला वाघा अटारी बॉर्डरवरून डिपोर्ट करण्यात आलं. पाकिस्तानने सुरुवातीला त्याला स्वीकारण्यास नकार दिला, पण नंतर त्यांनी देसाईला I S आयचा रिटायर्ड एजंट मान्य केलं. पाकिस्तानात पोचल्यावर देसाईचं नाव बातम्यांमधून गायब झालं. पण मग त्याच्या बायको आणि मुलांचं काय झालं? तर झोहराला जेलमध्ये टाकण्यात आलं आणि तिच्या चार मुलांना सुधारगृहात ठेवण्यात आलं. हा काळ कारगिल युद्धाचा होता, त्यामुळे झोहरा आणि तिच्या मुलांबद्दल फार विचार झाला नाही. भारतातल्या मानवी हक्क संघटनेनं या प्रकरणाकडे लक्ष दिलं नव्हतं, कारण युद्ध काळात ती एका पाकिस्तानी गुप्तहेराची पत्नी आणि मुलं होती. शेवटी झोहराने भारत सरकारकडे दयेचा अर्ज केला. मग भारत सरकारने झोहरा आणि तिच्या मुलांना दोन हजार दोन मध्ये पाकिस्तानला पाठवलं. झोहराचा या सगळ्यात सहभाग असल्याचा एकही पुरावा समोर आला नाही, पण देसाईनं तिचा वापर कवर म्हणून केला का हा संशय मात्र व्यक्त केला गेला. Sayeed Desai पाकिस्तानात पोचला आणि त्याच्याबद्दलच्या बातम्या येणं थांबलं. पण एक पाकिस्तानी गुप्तहेर थोडे नाही, तीन वर्ष भारतात राहिला. आपल्या मुलांना इथल्या शाळेत घालण्यापर्यंत त्यानं मजल मारली. त्याचं नेटवर्क इतकं स्ट्रॉंग होतं की भारतातल्या पी सी ओवरून त्यानं पाकिस्तानात फोन फिरवले होते. पण एक टीप मिळाली आणि त्याचं बिंग फुटलं. लक्षात राहिली ती एक बातमी, पुण्यातला देसाई पाकिस्तानी गुप्तहेर निघाला.